मित्रांनो बघा, तिकडे डावीकडे kalavantin आणि उजवीकडे प्रबळगड दिसतोय. थोडासा अंधुक दिसत असेल.
आया ना ये सर, ये वाला जो है ना अभी, ये वाला शॉर्टकट है। और हम लोग लास्ट टाइम जो गए थे ना, ऐसा घूम के गए थे, ऐसा नीचे धीरे धीरे धीरे।
आता ह्या रस्त्याने आपल्याला जायचे वरती. तिकडे बघा काठी वगैरे मिळते सपोर्टसाठी.
तो ये कैसा चढ़ा नहीं मगर लग जाती है ये लोग।
मित्रांनो थोड्याशा वेगळ्या रस्त्याने आम्ही जाणार आहे. थोडासा ॲडव्हेंचर भरा रोड आहे हा. अरे कुठे गेला? इकडूनच आहे. चला रे. हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? आज आपण चाललोय प्रबळगडला आणि लास्ट टाइम आपण kalavantin durgला गेलो होतो. तर आज थोडासा शॉर्टकट आम्ही शोधला आहे आणि तो थोडासा डिफिकल्ट आहे. तर माझ्याबरोबर तरुण,
हाय,
निरंजन, कुलबीर सर. तर आम्ही आज ट्रेकिंगची मजा घेतोय. थोड्याच वेळात आता माची प्रबळ आहे, प्रबळ माची हे आता गाव आहे, तिथे आपण पोहोचणार आहोत.
शॉर्टकट से आए सर अपन, नहीं तो अभी तक चलते थे ना तो आपको दम लगता था बहुत.
दम पे अभी भी लग रहा है भाई, और बहुत ज्यादा है।
दम लग रहा है मगर आपने बोले उसका रास्ता भी काटा है.
तर तिथे बसा रे, सावली मस्त.
हाँ, सावली में गाड़ी लो बोल रहा हूँ तो आप सुन.
चला चला, दगडी पाडू नको खाली, त्यांच्या अंगावर जातील.
हा तो कसं करणार?
चढतील चढतील ते. त्या
घंटी था साले,
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलो इकडे.
ये घंटी था ही नहीं वो.
दगडात कोरलेली श्री गणेश मूर्ती आणि बजरंग बली.
वो लाम था ऐसा सामने और छोटा इधर इधर से बजा ही नहीं था. हाँ, मैं क्या बोला तेरे को,
हे दर्शन घ्या पटापट
बजरंग बली. आलो तसं परत जाऊ पण द्या व्यवस्थितपणे.
व्यवस्थित. <laughs>
ते घंटी बजा.
अरे इथं होती ना लास्ट टाइम.
ते काढले वाटतं कोणी. ए बाई, ए आहे ना, ठीक आहे.
ओके, हा इथं वरती नेली ती.
हाँ, ये
इधर पाणी हो रहा था.
ये वोडाफोन है.
मित्रांनो, आपण अशा ठिकाणी आलोय की इकडून लेफ्टला गेलं ना डावीकडे तर इकडे kalavantin durg आहे आणि इकडे उजवीकडे गेलं ना की prabalgad आहे. तर आता आपण प्रबळगडकडे जाणार आहे. थोडीशी रेस्ट करतायत है ना.
बोर्ड
अरे कोंबडा बघ ना काय मस्त आहे.
बोर्ड दाखव मेरे को, बोर्ड दिखा दिया लिखा हुआ है लोगों को माहिती कैसे मिलेगी?
प्रबलगडचं बोर्ड दाखवा.
हा बघा इकडे प्रबळगडचं डायरेक्शन दाखवलेलं आहे
थोडं वरती घ्या कॅमेरा, कॅमेरा वरती घ्या.
आणि इथून दिसतोय kalavantin durg वरती. मित्रांनो, मार्किंग बघा इकडे केलेली आहे. इकडे वरती प्रबळ दुर्ग आहे, prabalgad आहे. आणि हे बघा मार्किंग इकडे डायरेक्शन दाखवले, लेफ्ट साईड, लेफ्टला जाऊ. इकडे पण बघा दाखवले, सरळ चला. जबरदस्त इथून व्ह्यू दिसतोय बघा प्रबळगडचा आणि इकडे kalavantin दिसतोय.
काय युट्यूबला टाकलं काय?
हो,
काय नावानं टाकलं?
RoyalRider Yogesh, RoyalRider Yogesh.
हा Yogesh, हो गया, बघूया.
Subscribe, share, like.
नाव सांगा तुमचे.
शंतनू शेलार.
होय, कुठून आलाय?
मी पनवेलवरून आलो.
पनवेल, कोल्हापूर.
मूळचा कोल्हापूरचा आहे.
तुम्ही सातारावाला आहे?
ही आंध्रचे आहेत.
होय,
मेरा नाम अशोक कुमार है
ओके.
BRC में काम करते हैं.
अभी।
BRC में, ओके.
<laughs> और बहुत मतलब टफ ट्रैक है ये, बट बहुत मजा आया। We enjoyed it.
मस्त. हां,
रॉयल काय म्हटलं तुम्ही?
RoyalRider Yogesh.
Okay, royal.
आपल्याला ट्रेकिंगसाठी आलेले मित्र भेटलेले आहेत.
Hi, my name is Pratap. We are here at Prabalgad Fort. This trek is very nice and it is a bit harder, but it is worth visiting this place. So avoid hot weathers. Okay, start as early as possible.
Okay, thanks. <laughs>
Thank you.
मित्रांनो, पूर्ण खडकच आहे बघा इकडे. ते बघ वरती बघ. मित्रांनो, हा बघा महादरवाजा, त्याचे अवशेष राहिलेत. मित्रांनो, वारुळ बघा जबरदस्तच आहे, पूर्ण घरागत वाटतंय बघा. याला साप वगैरे असायचा. बघितलं, एवढं मोठं वारुळ पहिल्यांदा बघतोय. आणि पूर्ण किल्ला कसा बांधतो आपण लाल मातीचा, तसं आहे.
पॉइंट दिसतोय यार,
मित्रांनो, आपण kalavantin durg व्ह्यू पॉइंट आहे तर तिथे आलेलो आहे. खूप अल्टिमेट असा व्ह्यू दिसतो इथून,
जबरदस्त आहे.
जबरदस्त.
आणि तिकडे आमच्यासारखे ट्रेकर आलेले आहेत, त्यांचं पण घे त्याच्यामध्ये ते मस्तपैकी. आणि आमच्यासारखे असे यंग ट्रेकर आलेले आहेत तिकडे, सचिन दामले आणि त्यांचे मित्र वगैरे.
हाय करा.
हा, एक नंबर क्लॅरिटी बी मस्त आहे एकदम, है ना? क्लीन आहे जरा, इथपर्यंत क्लीन आहे. सुंदर बंगला आहे तो पाण्याच्या इथला.
रेडवाला.
आणि तिकडे बघ, ते पनवेलच्या बाजूला धरण तिकडे दिसते, पलीकडे ते बघ तिकडे.
तो किल्ला दुर्ग आहे उद्या.
त्या बाजूला पनवेल हे सगळं.
छत्रपती शिवरायांनी वास्तव्य केलेला हा गड आहे. प्रबळगडाच्या या टोकावरून आपल्याला kalavantin durg, चंदेरी फोर्ट, माथेरानचे अनेक पॉइंट्स दिसतात. इकडे राजवाडा लिहिले बघा, पडीक झालेला आहे, तरी पण आपण आतमध्ये जाऊया.
ए, कुठले राजे होते तुम्ही? इस समय में उन्होंने मिट्टी उट्टी बना के ये कितने साल पुराना है? 150?
मित्रांनो, हा बघा तलाव आहे, पण इकडे काय पाणी तर दिसत नाही सध्या, पावसाळ्यात साठत असेल. मित्रांनो, आपण काळा बुरुजाकडे चाललोय. जवळजवळ 2 किलोमीटर चालायचे आपल्याला, तरी पण आपण जंगलातून चाललोय. बराच वेळ आपण जंगलातून चालल्यानंतर आता एक पाण्याची टाकी भेटली आहे. पितोय का काय? जबरदस्तच.
विहीर नाही ना?
नाही नाही, हे टाकी आहे रे.
तुला येतं पोहता?
हो.
अरे बघ.
काय?
हा, तिकडे बघितले, पण पाणी बघ ना किती स्वच्छ आहे.
हो.
आणि बाकीच्या विहिरीच्या पाण्यात बघ.
मित्रांनो, इथून एवढी उंची वाटते, खतरनाक भीती पण वाटते. तिथे आपल्याला दिसतोय तो काळा बुरुज दिसतोय. आता तिथे जात कशी असतील लोक देव जाणे.
योगेश, एवढा कड्यावर जाऊ नको.
आणि इकडे बघा पूर्ण पाणी आहे, तिकडे धरण आहे, I think ते मोरबे धरण आहे. इकडे इर्शाळ गड दिसतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे वा, आईला.
जय.
वंदे मातरम पण.
वंदे आपण तिघच आहे.
मातरम.
<laughs> मित्रांनो, आता आम्ही काळा बुरुज बघून आलो. खूप लांब आहे, जवळजवळ 1.75 किलोमीटरचं अंतर आहे आणि सहसा लोक जास्त तिकडे जात नाही. पूर्ण घनदाट असं जंगल आहे, थोडंसं रिस्की पण आहे, तरी पण आम्ही तिकडे गेलो आणि खूप मजा आली. I think तुम्ही पण हा माझा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा जगा मस्त व्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks, bye bye कर.
बाय.
बाय कर व्यवस्थित, बाय.